मंचर नगरपंचायतच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आणि सी ओ गोविंद जाधव असतील किंवा ठेकेदार असतील यांच्या विरुद्ध यांनी तीस कोटी रुपयाचा घोटाळा केलाय. याच्या विरुद्ध काही दिवसापूर्वी चार दिवस मी आमरण उपोषण केलं होतं. अनेक जण हसले, अनेक जणांनी टिंगल्या केल्या की बाबा हे तीस कोटी रुपये जे म्हणतोय हा आकडा हवेत म्हणतोय काय, पण त्या आकड्यावर आज खऱ्या अर्थानं शिक्कामोर्तब झाले. मी जी प्रामुख्याने मागणी केली होती की रिटेंडर करा, टेंडरमध्ये स्पर्धा होऊ द्या, नवीन नवीन मुलांना याच्यात भाग घेऊ द्या, कारण ठराविक ठेकेदारांना टेंडर देण्याच्या नादात सीओनी सगळी टेंडर शून्य पॉईंट शून्य म्हणजे कुठलीही रक्कम कमी न घेता त्या रकमेत टेंडर केलं. आणि आता पुन्हा जर माझ्या उपोषणानंतर आपण जर पाहिलं की बारा टेंडर काढली होती, साडेपाच कोटी रुपयाची टेंडर होती आणि ह्या साडेपाच कोटी रुपयाच्या टेंडरमध्ये स्पर्धा झाली. जवळजवळ काही टेंडर वीस टक्के, बावीस टक्के मायनस, काही टक्के काही टेंडर पंचवीस टक्के, काही टेंडर एकोणतीस टक्के आणि या साडेपाच कोटीत तर जवळजवळ एक कोटी चाळीस लाख रुपये कमी किंमत म्हणजे साडेपाच कोटीचं काम एक कोटी चाळीस लाख रुपये बिलो, म्हणजे ते काम आता फक्त होणार चार कोटी दहा लाख रुपयात. एक कोटी चाळीस लाख रुपये मंचरकरांचे वाचणार आणि हे कुठलीही रक्कम परत जाणार नाही, ही रक्कम पुन्हा मंचरकरांचाच खर्च होणार आहे. त्यामुळं उपोषणाला अनेक मंचरकरांनी पाठिंबा दिला, पण काही गाव पुढारी किंवा ठेकेदार असतील किंवा त्यांचे आका असतील हे मनातलेले हसत होते का बाबा हा चार दिवस उपाशी लावून राहून काय तीर मारणार आहे. खऱ्या अर्थाने मी जे तीस कोटी म्हणत होतो, जर आपण पाहिलं साडेपाच कोटी रुपये जर एक कोटी चाळीस लाख रुपये वाचतात, जर आज मंचर शहरात नामदार एकनाथभाई शिंदे साहेबांच्या माध्यमातून नामदार दिलीप वळसे पाटील साहेब असतील किंवा माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील किंवा माजी आमदार शरद आमदार शरददादा सोनवणे असतील, यांच्या माध्यमातून जवळजवळ एकशे दहा कोटी निधी जर मंचर शहराला आलाय, दोन्ही नेते जर सांगतायत का मंचर शहराला एकशे दहा कोटी रुपयाचा निधी आलेला आहे, पण माझ्या या दोन्ही साहेबांना विनंती आहे, साहेब तुमच्या चेल्यांनी आणि या सीओनी मिळून जे मी म्हणत होतो तीस कोटी रुपये खाले त्याचा हा जिवंत पुरावा आहे. ही जर स्पर्धा झाली असती, माझा बल्क टेंडरला विरोध नव्हता, मला फक्त या टेंडरमध्ये स्पर्धा हवी होती. जी मुलं शिकलीत त्यांना या ठेकेदारी क्षेत्रात बांधकाम क्षेत्रात यायचं होतं, त्यांना कुठं यायला वाट नव्हती. ही आज बारा कामं ओपन झालीत, भविष्यातले निधी पण असेच येतील. याच्यात भले ते बल्क टेंडर होऊ नाही तर कसे हो, पण त्याच्यात स्पर्धा झाली पाहिजे. सर्वसामान्य मंचरकरांचा हक्काचा पैसा कुणाच्या तरी घशात गेला नाही पाहिजे. याच्यासाठी चार दिवस उपोषणाची लढाई होती आणि आज खऱ्या अर्थाने त्या लढाईला यश आलेलं आहे. गावात सध्या आपण पाहिलं नगरपंचायतचं वारं वाहत आहे, जो तो ज्याच्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय. पण मला सर्वसामान्य मंचरकरांना एक विनंती आहे, हे जर गाव पुढारी एखादा गटाराचा चेंबर दुरुस्त केला त्याची जर जाहिरात करत असतील तर हे अधिकारी वगैरे ही लोक जी खातात यांच्याकडं एक जण यांच्या विरोधात एक जण सुद्धा का बोलत नाही, हा माझा तर खरा सवाल आहे. तुम्ही जे काय गाव पुढारी असतील किंवा त्यांचे आका असतील, माझी तर त्यांना जाहीर आव्हान आहे, तुम्ही माझ्यावर हसा, माझ्यावर टीका करा, काय करायचं ते करा, पण ही लढाई मी शेवटपर्यंत चालू ठेवणारच आहे. नामदार एकनाथभाई शिंदे साहेब ज्यावेळेस भीमाशंकर आले होते त्यावेळेस आमदार शरददादा असतील, जिल्हा प्रमुख आमचे देवीदास दरेकर साहेब असतील, त्याच्यानंतर संपर्क प्रमुख रेपाळे साहेब असतील किंवा इतर सगळे नेते असतील, आम्ही गोविंद जाधव यांची रीतसर तक्रार एकनाथभाई शिंदे यांच्याकडे यांच्या कानावर घातलेली आहे आणि मला खात्री आहे लवकरच मंचर नगरपंचायतची चौकशी लागून जे काही सत्य आहे ते जनतेपुढं शंभर टक्के येईल. फक्त माझी मंचरकरांना एक नम्र विनंती आहे, एक कोटी चाळीस लाख रुपये तर मंचरकरांचे वाचलेत, पण आता जे चार कोटी दहा लाखाची जी विकास कामं होणार आहेत, प्रत्येक मंचरकराची जबाबदारी ज्या भागात काम होणार आहे त्या भागातील शून्य नागरिकांनी ही काय जी काय ठेकेदारांनी सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस टक्के पहिल्यांदा बिलोमध्ये जी रक्कम भरली, बिलो म्हणजे कमी किमतीची, त्या कमी किमतीच्या रकमेत ती कामं करतात का, त्याचं एस्टिमेट जर कोणाला लागत असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क करा, त्या कामाचं एस्टिमेट मी तुमच्यापर्यंत पुरवील. माझ्याबरोबर तुमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की या विकास कामांचा दर्जा चांगला राहावा आणि मंचरकरांचा जो हक्काचा निधी आहे त्याचा चांगला योग म्हणजे लाभ मंचरकरांना मिळावा, एवढीच यामागची कळकळ आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.